मराठा आंदोलन यशस्वी झाल्याबद्दल मंगळवेढ्यात समाज बांधवांनी फटाके फोडून गुलालाची मुक्त उधळण केली.
सकल मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी अंतरवाली सराटी ते मुंबई या दरम्यान आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आंदोलन यशस्वी ठरत मुख्यमंत्री eknath shinde यांनी या समाजाच्या सर्व मागण्या मान्य केल्यामुळं मंगळवेढ्यातील दामाजी चौकात फटाके फोडून गुलालाची उधळण करण्यात आली. सकल मराठा समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन देणाऱ्या आतापर्यंतच्या सर्वच पक्षाच्या सत्ताधाऱ्यांनी सत्तेवर येताच आरक्षणाच्या मागणीकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष केल्यामुळं या समाजाला अखेर रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय राहिलेला नव्हता. मनोज जरांगे पाटील यांनी सकल मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही मागणी सुरुवात केल्यापासून अंतरवाली सराटी इथं झालेल्या लाठी हल्ल्यानंतर मंगळवेढ्यातील सकल मराठा समाजाच्या भावना अधिक तीव्र झाल्यानंतर रास्ता रोको आंदोलन, मुंडण आंदोलन, सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन या वेगवेगळ्या माध्यमातून मंगळवेढ्यात आंदोलन करत सरकारला आपल्या भावनांची तीव्रता दाखवण्यात मंगळवेढ्यातील सकल मराठा बांधव यशस्वी ठरले होते. अंतरवाली सराटी ते मुंबई दरम्यान आंदोलनामध्ये रांजणगाव ते लोणावळा या दरम्यान संदीप फडतरे, अजित घुले, विनायक हजारे, प्रदीप घुले, लखन माने, प्रकाश मुळीक, संतोष नागणे यांच्यासह भाळवणी येथील आशुतोष वाडेकर सहभागी झाले. तर डोंगरगाव येथील मदन पाटील हे डोंगरगाव ते मुंबई दुचाकीवरून आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मार्गस्थ झाले. मरवडे, आंधळगाव, मारापूर, भोसे येथील बांधवही यामध्ये सहभागी झाले होते. दरम्यान आरक्षणासंदर्भातील मागण्या मान्य झाल्यामुळं दामाजी चौकात फटाके फोडण्यात आले आणि मराठा बांधवांनी गुलाल उधळला. शहरातून हलग्याच्या आवाजात मिरवणूक काढत आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा जय जयकार करत जल्लोष करण्यात आला. मंगळवेढ्यातील ग्रामीण भागामध्ये भाळवणी, आंधळगाव, डोंगरगाव, मरबडे, बोराळे, मारापूर, ब्रह्मपुरी, सलगर, खोमनाळ या ठिकाणी देखील फटाके उडवण्यात आले.